आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील जवळच असलेल्या धनाई डोंगरावरती गेल्या सात दिवसापासून जनार्दन स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने परमपूज्य श्री श्री योगीश महंत स्वामी विश्वेश्वर गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या पस्तीसाव्या पुण्यतिथी निमित्ताने जप अनुष्ठान व गुरुचरित्र पारायण सोहळा दिनांक पंधरा डिसेंबर रोजी प्रवचन व महाप्रसादाने सांगता करण्यात आली. या अनुष्ठानासाठी एकवीस साधकांनी सहभाग घेतला होता. सांगता प्रसंगी जनार्दन स्वामी भक्त अनुयायी सुंदर असे भजन संध्या आयोजित केली होती. या जप अनुष्ठानाप्रसंगी एक लाख एकावन्न हजार तेराशे जप कठोरे येथील कृष्ण उद्धव राजपूत या बारा वर्षीय मुलाने पूर्ण केले. त्याबद्दल त्याचा ड्रेस, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी एकशे आठ शंकर गिरी महाराज यांनी उपस्थित भक्तगणांना जनार्दन स्वामी अशाच प्रकारे डोंगर वृक्षांच्या सहवासात जप अनुष्ठान करत असायची, त्याच अनुषंगाने महंत विश्वेश्वर गिरी महाराज आपले धर्म कार्य करत असल्याचे सांगितले. यावेळी जुनी शेंबळी, सटाणा, धांद्री, तरसाळी, नवेगाव, वासूर, मुंजवाड, खमताणे, कठोरे आदी कसमादे परिसरातील जनार्दन स्वामी परिवारातील अनुयायी उपस्थित होते. यावेळी महिला व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी गणेश बागुल.